कर्जत शहरातील भिसे गावातील आदिवासी वाडी सुमारे 40 वर्षांपासून अस्तित्वात आहे. त्या वाडीत अनेक पिढ्यानपिढ्या राहून गेले आहेत आणि राहत आहेत. मात्र शासनाची एकही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही. त्यांना राहण्यासाठी हक्काचं घर नाही. शबरीसारखे योजना असताना त्या योजनांची अंमलबजावणी केली गेली नाही. त्यामुळं त्यांना हक्काचं घर न मिळता एका कुड्या घरात ऊन पावसाच्या माऱ्यात आपलं जीवन या झोपडीत जगावं लागतंय. अखेर अंत संपल्यानं सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांच्या सहकार्यानं सर्व आदिवासी महिलांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असून ते निवेदनाद्वारे जाहीर केलाय. आधी शबरी योजना द्या, मग दारात मतदान मागायला या. मंगळवारी दुपारी 2 वाजता नगर परिषद प्रशासनाचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्याकडे घरकुल शबरी योजनेचा लाभ द्या, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकू असं निवेदन सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांच्यासह सुंदरा वाघमारे आणि महिलांनी मिळून दिलं. तसंच उपविभागीय अधिकारी यांना भेटून त्यांना देखील निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक संकेत भासे उपस्थित होते. गेल्या पिढ्यानपिढ्या भिसेगावमध्ये आदिवासी वाडी असून ग्रामपंचायत काळापासून ते नगर परिषद काळापर्यंत सदरील आदिवासी जमात या भागामध्ये राहतीये. या भिसे गावातील वाडीमध्ये आदिवासी जमात वीटभट्टी, बिगारीचं काम अथवा रानावनातून भाजी तसंच इतर मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. त्यामुळं त्यांना आजपर्यंत स्वतःचं हक्काचं भक्कम घर बांधता आलं नाही. ग्रामपंचायतीवरून नगर परिषद होऊन सुमारे 33 वर्ष होत आली तरी संबंधित विभागाला अथवा लोकप्रतिनिधीला आदिवासी भागात लक्ष देता आलं नाही. त्यांच्या योजना राबवल्या नाहीत. सोयीसुविधांपासून वंचित राहिलेत. प्रत्येक गोष्ट दाद मागून घ्यावी लागते आणि नगर परिषदेसाठी शोकांतिकेची बाब आहे. नगर परिषदेला 33 वर्ष होत आली असून देखील आजवर नगर परिषदेमध्ये या आदिवासी लोकांच्या घराकरिता कोणतीही योजना राबवण्यात आली नाही अथवा प्रयत्न करताना दिसून आले नाही. लोकप्रतिनिधींनी फक्त टेंडरकडेच लक्ष दिलं. जे मतदान करतात अथवा निवडणूक प्रसंगी फक्त आठवण येते, मात्र इतर वेळ ढुंकूनही पाहिलं जात नाही. त्याचप्रमाणे धनाढ्य व्यक्तींच्या प्रश्नाचा नगर परिषदेकडून प्रथम विचार केला जातो, मात्र गोरगरीब आदिवासी जमातीकडे साधं पाहिलंही जात नाही. ज्यावेळेस कोणता नेता पुढे सरसावेल त्यावेळेस थोडीफार दखल घेतली जाते, इतर वेळी त्यांचा वाली कुणीच नसतो. शासनाकडून शबरी आदिवासी घरकुल योजनेची शहरी भागात अंमलबजावणी महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक AVV 0223 प्र क 30 का 8 असून नगर परिषद हद्दीमधील आदिवासी लोकांकरिता ही योजना पोहोचण्याकरिता कोणतेही आजवर उपाययोजना केली नसल्यानं अमोघ कुलकर्णी यांचा हा आरोप आहे.
तसंच राहायला घर नाही, मात्र घरांना अव्वा का सव्वा वाढीव घरपट्टी लादली आहे आणि हे आदिवासी बांधव हातावर कमवून पानावर खाणारे असल्यानं त्यांनी एवढी घरपट्टी कुठून कसे भरणार याचा तरी विचार प्रशासनानं करायला हवा. ग्रामपंचायतीमधील ग्रामीण भागात आदिवासी बांधवांना घरकुलाकरिता शासनाकडून निधी उपलब्ध केला जातो, परंतु नगर परिषदेकडून हद्दीमधील या आदिवासी वाड्यांना अशा प्रकारची कोणतीही सवलत शासनाकडून मंजूर असून देखील राबवली जात नाही. ज्या पद्धतीनं घरपट्टी अव्वा का सव्वा लावली आहे, या आदिवासी बांधवांना शासकीय योजना तसंच शासकीय मदतच मिळत नसेल तर मतदान करण्याचा आणि मतदान करून देखील कोण दखल घेत नसेल तर आम्हाला निवडणूक नको, नेता नको, यासाठी बहिष्कार टाकतो असं सुंदरा वाघमारे यांचं म्हणणं आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. याबाबत उपविभागीय कार्यालयातील नायब तहसीलदार यांनी लवकर कळवू असं सांगितलं.
अनेक वर्षे झाली मी ह्या भिसेगाव कातकरवाडीमध्ये राहते. पंचायत आमची असताना तो परत नगरपालिकेत गेली आमची वाडी, तरी पण आम्हाला कोणत्याही गोष्टीचा ह्या वाडीला अनुदान भेटल्या नाही जाईल. अनुदान म्हणजे असा का आम्हाला घरकुल नाही, आम्हाला कोणती सुविधा नाही, तर आम्ही लोकांनी कसं जगावं? आम्ही कष्ट करतो, 6 महिने भटीवर जातो, भटीवर मलमजुरी करतो, त्याच मालकाकडनं ईट भट्टी इटा आणतो, त्याच्याने आम्ही मातीची घरं बांधतो आणि तेच पैसे आम्ही 6 महिन्यांनी परत फेडायला जातो. मग सरकारची योजना येते आमच्या हर आदिवाशाला, मग ते आम्हाला का नाही? आम्हाला नसल्यामुळं तर आम्हाला इथे नगरपालिकेत आम्ही येतो. आता अमोल कुलकर्णी ह्यांना आम्ही सांगितलं तर आमच्या पोलाचं काम त्यांनी तातडीने पण हे केलं आणि आमच्या ते पोलाचं काम आणि आमच्या घरकुलासाठी पण आम्हाला त्यांनी तातडीने मदत करतात. तर ही माझी अशी विनंती आहे सरकारला का आम्ही पण आदिवासी दारिद्र्यरेषेखालचे असून तर आम्हाला घरकुल जर भेटला नाही तर आम्ही हा बहिष्कार टाकू का भिसेगावची वाडी आम्ही मतदान करणार नाही.
आज येण्याचा विषय असा आहे का आमच्या वाडीतील ही जी काही बांधवं आहेत, आमची ज्या महिला भगिनी आहेत, त्या गेले पिढ्यानपिढ्या भिसेगावामध्ये राहत आहेत, त्यांची वाडी आहे. आणि ही वाडी असताना ग्रामपंचायत काळापासून तर आजपर्यंत नगर परिषदच्या काळापर्यंत ही वाडी इथे उपलब्ध इथे इथे आहे. आणि ही वाडी असून या वाडीतल्या लोकांना घरकुल योजना, जी शबरी योजना शासनाने 2013पासून आदिवासी बांधवांसाठी राबवण्यात आलेली आहे, ती आजवर काय आमच्या भिसेगावातल्या वाडीतल्या बांधवांना ती भेटलेली नाही. हे जे वाडीतली सर्व लोक आहेत, हे हातापोटावर काम करणारे आहेत. वीट भट्ट्यांवरती जाऊन त्यांनी वीट भट्ट्यांवरच्या मालकांकडून विटा उदाता काम करून त्या लोकांना देऊन ती घरं बांधलेली आहेत.
तर ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना यांच्यापर्यंत मिळतच ना असल्या कारणाने, तसेच त्यांना जी काय आवाके सव्वा घरपट्टी लादली आहे, तर त्या घरपट्टी व ती योजना त्यांना मिळण्याकरता जर का शासन प्रयत्नच नसेल करत तर मग मतदान करून काही अर्थ नाही. त्यामुळे जो काय आहे तो आम्ही सर्वांनी एक बसून निर्णय घेतलेला आहे त्या येत्या निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभा असेल, राज्यसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्याला पूर्णपणे भिसेगावची आदिवासी वाडी ही बहिष्कार करणार आहे आणि कोणत्याही प्रकारचं मतदान करणार नाही. जोपर्यंत शासन या वाडीतल्या लोकांचा गांभीर्याने विचार करणार नाही तोपर्यंत ही लोक आता मतदानाला येणार नाही आहेत, अशी ते आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.